मित्र हो, आपल्यासमोर पूजनीय भदंत बसलेले आहेत. नायगाव तालुका मुक्ताईनगर या ठिकाणी पूजनीय भदंतांच्या उपस्थितीमध्ये श्रामणेर बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा, या भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत जळगाव जिल्हा पूर्व आणि मुक्ताईनगर तालुक्याच्या वतीनं या नायगावला शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराच्या संदर्भामध्ये आपल्याला पूजनीय भदंत मार्गदर्शन करतील. मी भदंतांना याचना करतो, कृपया त्यांनी या शिबिराबद्दल आम्हाला माहिती द्यावी.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे जगदमान्य जगद्गुरू तथागत भगवान बुद्ध, राष्ट्रघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारांना, विचारांना, प्रतिमांना त्रिवार पंचांग प्रणाम. The Buddhist Society of India अर्थात तमाम बौद्धांची मातृसंस्था भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष, चैत्यभूमीचे निर्माते पंडित काश्यप भैयासाहेब तथा यशवंत आंबेडकर यांच्याही स्मृतीस त्रिवार अभिवादन. संस्थेच्या संरक्षण विभागाच्या प्रमुख महाउपासिका Mamta Sagar, Meeratai Ambedkar, trustee chairman doctor Harish Rawalia, कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर, रिपब्लिकन सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्याही सामाजिक धार्मिक कार्याला मंगलकामना. त्याबरोबरच नायगाव तालुका मुक्ताईनगर जिल्हा जळगाव येथे आयोजित बौद्धाचार्य श्रामणेर शिबिर या शिबिराला उपस्थित असलेले पूज्य भंते दीपंकर आणि मार्गदर्शन करण्यासाठी वरिष्ठ केंद्रीय शिक्षक आदरणीय आयुष्यमान एजी तायडे सर यांनाही मंगलकामना. आणि त्याबरोबर ज्यांच्यामार्फत आज हे मुलाखत घेतली जात आहे, असं कोणतं चॅनल आहे, या चॅनलचे संस्थापक आणि त्यांनाही मी मंगलकामना चिनतो. नायगाव येथे या ग्रामीण भागामध्ये या शिबिराचं जे मुक्ताईनगर तालुक्याच्या मार्फत आयोजन केलं त्यांना संपूर्ण जिल्ह्याचं, त्याबरोबरच या जिल्ह्याचे महाराष्ट्र सचिव आदरणीय आयुष्यमान KY Surwade यांचंसुद्धा मार्गदर्शन आहे. एकंदर 22 शिबिरार्थी या शिबिरामध्ये बसलेले आहेत. यांच्यामार्फत भावी काळामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूने हे कार्य चालू आहे. 2025पर्यंत बौद्धमय भारत करण्याचं डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांचं जे उद्घोष आहे ते पूर्ण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत हे कार्यक्रम चालू आहेत. आणि मग त्या दृष्टीने हे जे काही 22 शिबिरार्थी आहेत यांच्यामार्फत पुढील काळात बौद्ध धम्माचा योग्य पद्धतीने प्रचार आणि प्रसार करण्याचा हेतू आहे. आणि मग त्यांना या शिबिरामार्फत बौद्ध धम्माचे विधी कसे करावेत, बौद्ध धम्माचं आचरण काय आहे, नियमन काय आहे, या सगळ्या गोष्टीचं या शिबिरामार्फत जवळजवळ 40 विषय त्यांना शिकवले जातात. भगवान बुद्धांचं चरित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र, त्याबरोबर त्यांचे मंगल दिन, पर्यटन स्थळं या सगळ्यांची या शिबिरामार्फत त्यांना म्हणजे प्रशिक्षण देण्यात येतं.
1.5%.
त्याबरोबरच जे काही जीवनातील काही म्हणजे काही त्यांना संभ्रमित करणारे प्रश्न असतात त्यांचीसुद्धा या शिबिरामार्फत सोडवणूक केली जाते आणि त्यांचा भावी काळ व्यवस्थित जावा आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने या शिबिराचं ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेतर्फे आयोजन केलं जातं.
धन्यवाद. या शिबिरासाठी ज्यांची निवासी केंद्रीय शिक्षक म्हणून नियुक्ती केलेली आहे ते वरिष्ठ केंद्रीय शिक्षक आदरणीय अर्जुनजी तायडे आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि या शिबिराच्या संदर्भामध्ये ते आपल्याला या शिबिराची दिनचर्या काय आहे, या शिबिराच्या माध्यमातून समाजापर्यंत कसं पोहोचता येतं या संदर्भातलं सखोल असं मार्गदर्शन करतील आणि या शिबिराची यशस्वीता कशावर अवलंबून आहे याच्यावरही बोलतील. मी तायडे गुरुजींना विनंती करतो की कृपया आपण शिबिराच्या संपूर्ण कार्यप्रणालीवर प्रकाश टाकावा.
संपूर्ण जगाला शांततेचा महान संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय घटनेचे शिल्पकार, ज्यांना संपूर्ण विश्वाने सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ज्यांचा गौरव केलेला आहे, तसे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना, पवित्र कार्याला, पवित्र त्यागाला प्रथमतः मी त्रिवार वंदन करतो. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताईजी आंबेडकर, या संस्थेचे ट्रस्टी चेअरमन आदरणीय डॉक्टर हरेश रावरिया, या संस्थेचे ट्रस्टी कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, या संस्थेचे सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर, त्याचप्रमाणे रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आदरणीय आनंदराज आंबेडकर यांच्याही कार्याला मंगलकामना. जळगाव जिल्हा अंतर्गत असलेली मुक्ताईनगर तालुका शाखा, या मुक्ताईनगर तालुका शाखेच्या विद्यमाने नायगाव या ठिकाणी बौद्धाचार्य श्रामणेर शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि अशा या श्रामणेर संघाचे संघनायक पूजनीय भंते बी सारीपुत्तजी आणि त्यांच्या पवित्र संघास माझा पंचाप्रणाम. ज्यांच्या अधिपत्याखाली या श्रामणेर संघाचं आयोजन करण्यात आलं आहे असे या तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र मोरे गुरुजी त्यांची संपूर्ण कार्यकारिणी. आज या ठिकाणी संघाचा नववा दिवस आहे आणि या नवव्या दिवसाच्या संघाला भेट देण्याकरता आणि निब्बाण परिनिब्बाण महापरिनिब्बाण या विषयाची मांडणी करण्याकरता या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे सचिव आदरणीय के.वाय. सुराडे गुरुजी, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे सचिव आदरणीय डॉक्टर साळवे गुरुजी, त्याचप्रमाणे अडांगळे गुरुजी आणि मोरे गुरुजी सर्व या ठिकाणी उपस्थितांना माझा सस्नेह जय भीम.
जय भीम.
संस्थेच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याकरता 24 प्रकारचे शिबिर आहे. त्या 24 प्रकारच्या शिबिरामधून एक महत्त्वाचं शिबिर म्हटलं जातं ते बौद्धाचार्य श्रामणेर शिबिर. हे बौद्धाचार्य श्रामणेर शिबिरामध्ये लोकांना मार्गदर्शन करून ज्यावेळेस हे शिबिरार्थी बाहेर पडतात त्यावेळेस समाजामध्ये आपला धम्म काय आहेत या धम्माची माहिती सांगत असतात आणि लोकांमधून जे अंधश्रद्धा आहे ती अंधश्रद्धा निवारण्याचं काम करत असतात. या तालुक्याच्या माध्यमातून मुक्ताईनगर तालुक्याच्या माध्यमातून जवळजवळ यावर्षी हे महिलांचंसुद्धा 8वं शिबिर आहे. 8 ठिकाणी महिला उपशिबिराचं आयोजन केलं गेलं आहे आणि या महिला शिबिरामध्ये जनजागृती करून आज बऱ्याच प्रमाणामध्ये महिलांमध्ये अंधश्रद्धा मुक्त होऊन जनजागृती होऊन आज आपल्या बौद्ध धर्माच्या तत्वाप्रमाणे महिलासुद्धा घराघरामध्ये कामकाज करत आहेत. अशा प्रकारे या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून समाजामध्ये चांगला उत्कृष्ट समाज घडावा, चांगले संस्कार घडावे, भगवान बुद्धाची मैत्री भावना घेऊन लोकांमध्ये जाऊन लोकांच्या मनामधील द्वेष जे भाव आहे तो काढून त्या ठिकाणी करुणेच्या माध्यमातून मैत्री भावना निर्माण करून लोकांना एकत्रित करण्याचं आणि बंधुभाव आणि बंधुभावातून समाजामध्ये एकत्रित राहून गुण्यागोविंद नांदावं अशा प्रकारे संस्थेचे उद्दिष्ट आहेत. आणि त्या उद्दिष्टाच्या माध्यमातून आज समाजामध्ये ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये श्रामणेर शिबिराचं आयोजन केले जात आहे. आणि भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांपर्यंत जाऊन लोकांना आपले संविधान काय आहे, या संविधानाचे प्रस्ताविक काय आहे हे सुद्धा सांगितलं जातं. कारण आजही लोकांना संविधान काय हे माहिती नाही. बाबासाहेबांनी लोकांना काय काय संविधानामधून हक्क दिले आहेत ते सुद्धा माहिती नाही. आणि म्हणून त्यातून सुद्धा लोकांपर्यंत जनजागृती भारतीय बौद्ध महासभेतून होत आहेत.
अशा प्रकारे गावागावामध्ये जाऊन, प्रत्येक खेड्यामध्ये जाऊन महिलांमध्ये ज्यावेळेस धम्म सांगितला जातो त्यावेळेस महिलांमध्ये सुद्धा एक उत्सुकता निर्माण होते, एक आनंद वातावरण निर्माण होतं आणि त्या ठिकाणी महिलासुद्धा आनंदाने आपल्या मुलांना घेऊन त्या ठिकाणी धम्म ऐकण्याकरता येत असतात आणि तशा प्रकारे वागण्याचा प्रयत्न करत असतात. अशा प्रकारचा हा भारतीय बौद्ध महासभेचा उपक्रम फार सुंदर आहे आणि त्या माध्यमातून लोकजागृतीचं काम होत आहेत. अशा प्रकारचं हे काम the Buddhist Society of India, कारण ही धार्मिक संस्था आहेत आणि ही धार्मिक संस्था करू शकते आणि ते करत आहेत. त्या ठिकाणी प्रत्येक शिक्षक, प्रत्येक शिक्षिका आपलं तन मन धन घरदार सोडून आपल्या घराची पर्वा न करता, मुलाबाळाची पर्वा न करता समाजामध्ये जनजागृती करत आहेत. आणि अशा प्रकारची जनजागृती करून समाज एक चांगले संस्कार, सुसंस्कृत निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशा प्रकारचं हे भारतीय बौद्ध महासभेचं कामकाज चांगल्या प्रकारे चालू आहे. एवढंच मी बोलतो या ठिकाणी आणि आपल्या सर्वांना मंगलकामना व्यक्त करतो. नमो बुद्धाय.
आपल्यासोबत महाराष्ट्राचे राज्य संघटक आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि ग्रामीण भागावर आणि ग्रामीण स्तरावर जेव्हा या शिबिरांचा कार्यक्रम राबवला जातो तेव्हा महाराष्ट्र शाखेच्या पातळीवर आणि केंद्र शाखेच्या पातळीवर या शिबिरांकडे नेमकं कसं पाहिलं जातं या संदर्भामध्ये आपल्याला मार्गदर्शन करतील संस्थेचे राष्ट्रीय संघटक आदरणीय KY Surwade.
जय भीम. <clears throat> जय भीम. आदर्शांना वंदन. पूजनीय भदंत बी सारीपुत्त, चैत्यभूमी मुंबई, भिक्खू संघाचे सदस्य त्यांनासुद्धा त्यांच्याप्रती मंगल कामना करतो. या ठिकाणी ज्यांनी 10 दिवसासाठी त्यांची केंद्रीय शिक्षक म्हणून प्रमुख मार्गदर्शक म्हणून यांची नियुक्ती झाली ते आमचे स्नेह आदरणीय ए जी तायडे सर या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांचा आज पराभव सुद्धा हा विषय आहे ते डॉक्टर संजीव साळवेजी, जिल्हा शाखेचे सचिव, त्याचप्रमाणे मुक्ताईनगर तालुक्याचे हिशोब तपासणीस आदरणीय आडंगळे गुरुजी आणि वंचित बहुजन महासंघाचे जिल्हा संघटक आदरणीय विश्वनाथजी मोरे, खऱ्या अर्थाने ज्यांच्या अध्यक्षतेखाली हे शिबिर सुरू आहे ते या तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी मोरे त्यांची संपूर्ण कार्यकारिणी. या शिबिराच्या माध्यमातून <clears throat> केंद्रीय कार्यकारिणी आणि महाराष्ट्राच्या कार्यकारिणीमधून जो समाजापर्यंत संदेश धम्माविषयी पोहोचला पाहिजे हा हेतू समोर ठेवून सनी समाजाचं रक्षण समाजच करू शकतो आणि म्हणून आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार समता सैनिक दलाचे शिबिर अत्यंत संपूर्ण देशभरामध्ये साहेबांच्या आदेशाने सुरू आहेत. कारण येणाऱ्या 2025पर्यंत हा देश बौद्धमय, हा देश जवळजवळ बौद्धमय आपल्याला करायचा आहे. त्याकरता आमचं समाजाचं रक्षण, समाजाचं हित आणि देशाचं हित हे लक्षात घेता डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब राष्ट्रीय कार्य अध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या आदेशानुसार ही सारी शिबिरांची कारवाई या देशभरात चालू आहे आणि ते सातत्यानं ग्रामीण भागामध्ये त्याचा प्रभाव अगदी त्याचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. कारण जी जी कार्यक्रम होतात मग ती श्रामणेर शिबिर असतील, बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिर असतील, महिला शिबिर असतील, समता सैनिक दलाचे शिबिर असतील, बालसंस्कार शिबिर असतील आणि युवा युवतीचे शिबिर असतील, उद्योगजनाबरोबर शिबिर असतील, या अनेक शिबिराच्या माध्यमातून हा समाज एकटवला जात आहे आणि त्या माध्यमातून एक संस्थेचं भरभराटीचं कार्य समाजापर्यंत पोहोचत आहे. आणि म्हणून आपण या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून जो प्रोटोकॉल आहे त्या प्रोटोकॉलप्रमाणेच धम्माचा प्रचार आणि प्रसाराचं कार्य या ठिकाणी चालू आहे. एवढंच या ठिकाणी मी अधिक न बोलता या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचा थोडक्यात आढावा आपल्याला या ठिकाणी सांगितलं. नमो बुद्धाय, जय भीम.
गुरुजी धन्यवाद. खरं म्हणजे प्रशिक्षण शिबिरं ही समाजाला प्रशिक्षित करण्याची खऱ्या अर्थानं साधनं आहे आणि या प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून एक उत्तम असा समाज निर्माण होण्याची चिन्ह आपल्याला दिसतात. मला वाटतं त्या उत्तम समाज निर्मितीकडे आता आपण वेगानं वाटचाल करतो आहोत. ती वाटचाल अशीच वेगात राहो ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.